कशी हसायला लागली, कशी हसायला लागली माहेरात आली म्हणून. अरे देवा, रडते काय आता र? <laughs> ए, माहेरात आली लागा बायको, माहेरात आली पण काय हसनच झाली या. माहेरची माणसं मला म्हणायला का काय नवरा सांभाळते का नाही चांगला. आता अवघड झालं का, माहेरात आली 2 मिनिटात आता उतरशील. लगा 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 लगा, काय अवघड आहे. कसलं टर्रक ट्रॅक्टर आणि एसटी. ओ राम राम एसटी वाले. गेलं की राव, टाटा केला की का नाही केला ग? अगं हस की.
का बरं हसू येईना करण?
अगं तू असं मारून आणल्या का? सासरवाडीतली माणसं म्हणतील माझ्या पोरीला मारलं बिरले काय आता रो. आणट्या, ए आणट्या, काय खातोयस तू? कॅडबरी. तीर्थक्षेत्र शेटफळ, सिद्धेश्वर देवस्थान शेटफळ. शेटफळ मध्ये आलो रे. कोण कोण आहे शेटफळ मध्ये? बायको रुसली, अवघड झालं, काय करायचं?
+91906.
हा, +9900. आता शांत बसा जरा. मी आलोय सासरवाडीत, आता लय मोठं माझं काम आहे. सासर गेल्या गेल्या पान देतय, मेहुणा गेल्या गेल्या आता गळ्यात सोनं बिन घालतय.
तुम्हाला काय बघणार म्हणत असते, निलेश भाऊला का भीक लागली का म्हणते.
अगं मी चेष्टा करतो ग.
अहो पण सारखी सारखी चेष्टा नाही चांगली वाटत.
अ अ दादा, अरे दादाला थांबव ग. आता या मुडद्या नाडीवीच थांबवली की. हिरकणी एसटीला सुद्धा नाव टाकलेलं का हिरकणी.
हिरकणी.
तर ही आहे बघा आज सासरवाडी आमची, तीर्थक्षेत्र श्री सिद्धेश्वर देवस्थान शेटफळ. कोण कोण आहे शेटफळ मधनं सांगा, आणि ही गाव कोणा कोणाला माहित आहे सांगा. टान टाडाडान.
5 मीटर वर आहे.
काय काय 5 मीटरवर आहे?
500 मीटर.
काय?
शेटफळ.
हे शेटफळच आहे की आता ही काय?
चौक आहे.
मामा राव कसा आडवा हाणताय राव, चष्म्यातनं सुद्धा तुम्ही बघताय बरं, ढिलं पडना झाला या. काय खायला घ्यायचं का?
कशाला घ्यायचं? त्यांच्यात का लेकर आहे ती काय?
हा?
त्याच्यात काय लेकर आहे ती काय? आताच म्हणला की मेहुण्याला पोरग झालं म्हणजे खर्च वाढेल.
<laughs> आईला बायकोला चेष्टा केली सगळं. जा जा जा.
माझ्याच नाही तर पैसे मी आणले.
हाय फोन पे घेऊन जा, हे मोबाईल घेऊन जा, जा आण पळ फास्ट.
काय आणायचं?
आण तुझ्या पप्पाला मम्मीला काय काय आवडतंय ते.
काय आवडतं?
आण केळ 1 किलो बस. फॅन भेटली भात तुझ्या हात कर राहील तिकडून. केसरी शर्टाच आहे ना ग?
ती काय केसरी शर्ट?
ते गेली बघा केळं आणायला बघा त्या साईडला.
त्यांना त्या एक काकी होत्या, ती कोण आहे ती? ती म्हणलं भाऊकी आमची.
होय.
हम्म.
ए, चांगली बघून आण. काय नाही बघा. हा, अहो सासरवाडीत आलंय म्हणल्यावर काय सासऱ्याला सासूला खायला घेतलं पाहिजे का नाही? तुम्हाला काय घ्यायचंय का?
सिद्धी सिद्धेश्वर पप्पा.
हो, फक्त केळ आणली.
पुन्हा म्हणचाल पैसे घालवलं बायकोनं.
शिंगाट म्हणलो का असं कधी उभ्या आयुष्यात?
आता कॅडबरी खायला घ्या म्हणलं तर म्हणलं आई बापा आली तिथं जाऊन भाकरी कालवून खा म्हणला. आता गटकत कॅमेरा मोर एक आणि कॅमेऱ्याच्या मागे एक बोलायचं नाही.
अगं डॉक्टर
समजा खरं सांगताना मग ही पण सांगायचं खरं.
मग डॉक्टरने तुला काय सांगितलं? कॅडबरी खाणू म्हणले, सांगितलं का नाही?
अहो आम्ही चक्की मागितली तर चक्की बी नाही म्हणला.
सांग. शेंगदाण्याचा पदार्थ खायला म्हणून सांगितलं ना?
मी राजगिरा चक्की नव्हती का?
मग तशी म्हणली का तू?
म्हणाय का तुम्हाला म्हणाय चान्स दिला का तुम्ही?
बर चल, तुला राजगिरी कारखान्यात नेतो, चल. ते दादा खायला घेऊन आले, मागूया का त्यांच्याकडून?
मागूया का त्यांच्याकडून?
काय फटाणं सटाणं आणलंय त्यांनी.
हे आजी मला मगापासून आडेगावच्या आजीसारखी वाटत होती.
असं आहे काय?
मला तोंड बघू दे थांबा एकदा.
नाही, दुसरीच आहे कोणतर.
नाही, एसटी उतरल्यापासून बघत होती आजी.
लोकांचं नवर नेत नाही तर बायकाच नाही कोणीकडे. मी नेतोय तर बघ, तुला 1000 रुपयाचं तेल जाळून आणलंय तुला, 1000-1200च.
घडीत घड्याळ करून घरची वाडाताण करून.
मग हाय का तुला नवऱ्याचा अभिमान एवढा? लागा जीवाला पल्ली लागा, हातानं करून खाल्लं लागा हिरवं काच, तरी तुला अभिमान नाही.
ए टायराला घासून कपडे घालून तुझे
तसंच असतंय, जे नवरा सगळ्यांसाठी करतो त्या नवऱ्याचं कोण किंमत राखत नसते.
किंमत राखतो पण नवरा कायम करतो ना अपमान करतो पुन्हा.
अपमानाचं काय येत? खाऊ नको म्हणलं, डॉक्टरनं तो सांगितलंय खाऊ नको.
तसं नाही म्हणला तुम्ही, म्हणला आई बाबाची आली भाकरी घालून खा म्हणला.
मग आता भाकरी कालवून खा घ्यायचा उपास आहे सकाळ धरणं. ही कसली गर्दी उठली इथं, पांढरा शिपट माणसं दिसायला सगळीकडं. जिकडं बघल तिकडं माणसं जायचं तिकडं. बघितलं का? बाकणूक संपली काय वरची देवाची?
पाया पडाय.
12ला संप, 12लाच भाकरी संप.
हम्म. अरे कोणी कोण रस्ता आहे काय, सगळं पॅकच झालंय.
त्या पेस्टरच्या मागणं गाड्या उभ्या केल्या इथं.
हा, इकडून जायला लागल, लय रस्ता आहे.
का बरं अशा गाड्या उभ्या केल्या?
पप्पा, मला मला मला
काय चाललं?
कॅडबरी चारली.
आडव्या मुद्दाम इथं माणसाने गाड्या लावली त्या. इथला स्पीड एक बेकर काढला काय?
कुत्रा आहे का मोर?
हम्म.
पप्पा, मला बोला पाहिजे.
हम्म. काय पाहिजे?
हो का?
एवढ्या एवढ्यातनं कसं होईल?
लागते का तो फुगा आणला तर लागली सांगायला मला फुगा.
तर आलो बघा एवढे एवढे रस्त्यातनं सासरवाडीला. काय सगळा चिकुलच राव, डांबरीनं सगळं. मामा मामा सरा मामा मामा आता मामा अडवच येते मामा. ओ मामा, मामीला कुठं ठेवलं? दुसरा मामा आला तोपर्यंत. त्या गावाला मामाची संख्या जास्त आहे. कसला रस्ता आहे बघा मित्रांनो सासरवाडीचा. या असं रस्ता असल्यावर कसं होयाचं सांगा जावा याचा हाल. तुम्ही म्हणताय जावा ही जात लय कडू, पण काय करायचं बघा, हे असल्या रस्त्याने यावं लागतंय जावा याला. बायको कोण आहे?
कोण तर आहे अजून.
सगळ्या गाड्या लागली त्याला काय इकडं. पोरानं कुठं आलोय?
मामाच्या गावाला.
नाही हाय खाली तिथे टायर शेजारी जाईल आता.
कुठे आहे चप्पल? पलीकडे उघडू का?
पलीकडनं पलीकडं, हा पलीकडं चप्पल आहे. पोरानं उघडार ते तिथनं हळूहळू खाली येते.
हा, हो.
हा टायर बदलली बा गाडीची. ही टायर घेतली पोरासनी खेळायला.
मला चंबवची सोड.
नवीन चेस टायर टाकली बघा हवा गाडी टायर चेस टाकून आलो येता येता पंढरपूरमधनं. जुनी घेतली टायर पोरासनी खेळायला घरी.
आता जुनी झाली बघा.
कशाला जणी आता 5 वर्षाची गॅरंटी दिली आहे.
बघा नाही बघा सगळे तुझी माती लागली.
6,000ला एक टायर बसला. कितीला? 6,000ला बसला. चला खिडक्या सगळ्यांच्या बंद आहेत ना. चला चिखलात जायचं नाही कोणी सुद्धा. मामा बघा दारात गाडी लावून टकाटक बसलाय. थांबा थांबा, ती जाऊ द्या जाऊ द्या, थांबा ते वाहनवाला जाऊ द्या. चला तिथं आहे बघा त्या गाडी बशी पूनमचं माहेर आहे बघा. ही इकडं देवाळ आहे. कशाच देवाळ आहे का?
मारते.
मारुतीचं देवाळ आहे.
इकडं आंबाबाईचा आहे खंडोबा.
इकडं ही अंबाबाई खंडोबा मंदिर ही आहे बघा इकडं.